तर नमस्कार मित्रांनो, जे जे जी फिल्म या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे अजय सदाशिव आणि आपण बघत आहात जे जे जी फिल्म चॅनल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आम्ही असेच गुणवंत बाबा यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की गुणवंत बाबा यांची पूजा अर्चना करण्याची पद्धत. तर मित्रांनो, तुम्ही आल्यानंतर गुणवंत बाबा यांच्या परिसरात गुणवंत बाबा यांच्या परिसरात आल्यावर तिथे स्टोअर असते. स्टोअरला मित्रांनो तुम्हाला एक पूजेची थाळी घ्यायची आहे. पूजेची थाळी मित्रांनो तुम्हाला तुमच्या पद्धतीने मिळते. या ठिकाणी आम्ही स्क्रीनवर तुम्हाला स्टोअर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या स्टोअरमध्ये जायचं, कोणत्या पण स्टोअरमध्ये जायचं, तिथून मित्रांनो तुम्हाला पूजेची थाळी घ्यायची आहे. पूजेची थाळी घेतल्यानंतर तुम्ही गुणवंत बाबा यांच्या समाधी स्थळात जायचं आहे. स्थळावर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुणवंत बाबा यांची पूजा अर्चना करायची आहे. तिथे त्या ठिकाणी आमचे हरिबाबा राहतात. हरिबाबा किंवा वैयक्तिक असं कोणताही पुजारी असू शकते, तर असं नाही की हरिबाबाच राहू शकतात. तर ते त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या हातून पूजा करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे यायचं आहे. कुठे? वळबाबा संस्थान. वळबाबा संस्थान जर तुम्हाला माहित नसेल मित्रांनो तर आमच्या चॅनलवर वळबाबा संस्थानचे आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही वळबाबा संस्थानचे व्हिडिओ बघू शकता की वळबाबा संस्थानला कसं जायचं. आणि तसेच मित्रांनो, कविठा ते लाखनवाडी या रस्त्याच्या मधात झोपलेली मूर्ती म्हणून संस्थान आहे, त्या ठिकाणी पण तुम्ही व्हिजिट करा. आणि जी तुमची त्या ठिकाणी तुम्हाला थाळी घ्यायची असेल, पूजेची थाळी घेऊ शकता किंवा पूजा अर्चना समजा तुम्ही सोबत जर आणलं पूजेचं सामान तर तुम्ही स्वतः करू शकता. अजून मित्रांनो, कविठा ते वळबाबा संस्थानच्या मधात एक नवीन संस्थान आहे, झोपडी म्हणून संस्थान, त्या ठिकाणी पण मित्रांनो तुम्ही जाऊ शकता. तसेच मित्रांनो गुणवंत बाबा यांचे आंबा आणि आवडी संस्थान आहे लाखनवाडी आणि वळबाबा संस्थानच्या मधात. म्हणजे लाखनवाडीला तुम्ही आलेत तर वळबाबाला तुम्हाला जायचं असलं तर आंबा आणि आवळी संस्थान आहे, तिथे पण तुम्ही जाऊ शकता. तसेच मित्रांनो गुणवंत बाबा यांचं धुनी संस्थान आहे. धुनी संस्थान लाखनवाडीमध्येच मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल आणि लाखनवाडी करजगाव रोडवर. तर असे बरेच संस्थान आहे गुणवंत बाबांचे, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पूजा अर्चना करू शकता. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला थांबतो. जय जय गुणवंत.